संजय मांडके प्रस्तुत गीत गाता चल या 2 दिवसीय सांगीतिक पर्वाची सांगता मोठ्या उत्स्फूर्त आणि जल्लोषपूर्ण वातावरणात झाली.
कोल्हापूर स्थित संजय मांडके प्रस्तुत गीत गाता चल या सांगीतिक 2 दिवसीय पर्वाचं आयोजन सोलापुरातील मनोरमा हॉल इथं करण्यात आलं होतं. दिनांक 14 जून आणि 15 जून रोजी सायंकाळी 4 ते 8 या वेळेत विविध मराठी हिंदी गाण्यांचा नजराणा प्रेक्षकांच्या समोर बहाल करण्यात आला. यावेळी निर्माती दिग्दर्शक हेमलता शिंत्रे आणि देवेंद्र शिंत्रे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी जय गणेश जय गणेश देवा या गाण्यानं या रंगारंग कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात मुकेश, रफी, मन्नाडे, किशोर कुमार, कुमार सानू, लता मंगेशकर, आशा भोसले, अलका याज्ञिक आणि श्रेया घोषाल यांची गीतं सादर करण्यात आली. या कार्यक्रमात गुनगुना रहे हे भवरे, माना जनाब ने पुकारा नहीं, भोले ओ भोले, जाने मन जाने मन, ये जिंदगी उसी की है, चाहिए थोड़ा प्यार, गुलाबी आंखें, ना कजरे की धार, शायद मेरा शादी का ख्याल ही आणि इतर अनेक उत्कृष्ट गाणी सादर करण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमाबाबतची अधिक माहिती संजय मांडके यांनी दिली आहे.
आपला हा कराओकेचा ग्रुप जो आहे 2017 साली सुरू झाला. ज्यावेळेस कराओके अस्तित्वात नव्हते त्यावेळेस आपण ग्रुप सुरू केला. महाराष्ट्रातील हा पहिला ग्रुप आहे. आजपर्यंत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर या ठिकाणपर्यंत आपला ग्रुप पोहोचलेला आहे. आपल्या ग्रुपचे मेंबर 4000 अधिक मेंबर आजपर्यंत आपल्या ग्रुपमध्ये झालेला आहे. सोलापूरमधला हा दुसरा प्रयोग आहे. एक 2 महिन्यापूर्वी आपण सोलापूर ग्रुप सुरू केला. 50 पेक्षा जास्त उत्तम गायक या ग्रुपमध्ये आहे. स्वयंप्रेरित गायकांसाठी हा मंच आहे. ज्यांना गाण्याची आवड आहे त्यांना आम्ही मंच देतो. नुसतं मंचच देत नाही तर आपण त्यांचं डिजिटल रेकॉर्डिंग केलं जातं. ह्या रेकॉर्डिंगच्या आधारे प्रत्येक गायकांचा आत्मविश्वास हा द्विगुणित होतो.
या कार्यक्रमात सदर बाजारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या हस्ते सहभागी गायक कलाकारांना प्रशस्तीपत्रकांचं वाटप करण्यात आलं. या सांगीतिक मेजवानीत हेमलता शिंत्रे, अशोक मेंदर्गीकर, अर्चना माने, गिरीश कुलकर्णी, सुनील मदन, रवींद्र अफजलपूरकर, गोपाळ जोशी, मुकुंद लिमये, हेमलता माने, सिद्धार्थ जाधव, उत्तम कसबे, सुप्रिया खताळ, स्नेहा नन्ना, सचिन वाकडे, श्रद्धा रोडगे, सुरेखा शिंत्रे, शैलजा पांढरे आणि सुप्रिया खताळ आदींनी आपला सहभाग नोंदवला. 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. शेवटी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून आभार मानून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.